नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी कारंजाला जायला निघालेली आहे, कारण माझे मम्मी पप्पा दोघंजणं जात आहेत तीर्थयात्रेसाठी. तर ते gangasagarला जात आहे, तर आजच ते जाणार आहे, त्यासाठी मी तिथं जायसाठी निघालेली आहे. मी बसनेच निघाली, कारण आज शचीच्या बाबांना थोडं काम होतं, त्यांचं येणं जमलं नाही, म्हणून मी आणि शची आम्ही दोघं बसनेच निघालोत आणि अवघ्या एक दीड तासातच आम्ही घरी पोहोचलो. तर आजच संध्याकाळी त्यांना जायचं होतं, त्यांची ट्रेन होती, त्यामुळे आम्ही पोहोचलो तर त्यांची जायचीच लगबग सुरू होती. मम्मी तयारीच करत होती, कारण टिफिन वगैरे सुद्धा न्यायचा होता संध्याकाळचा. तिने टिफिन वगैरे ते बनवलं आणि आम्ही थोडा वेळ बसलो, गप्पा केल्याच. तोच त्यांची निघायची वेळ झाली, तर ते निघालेले आहेत. तर निघताना मी मम्मी पप्पा दोघांना औक्षण वगैरे केलं, दोघांना नमस्कार केला. तर शचीचं सुद्धा सुरू झालं, मलासुद्धा औक्षण कर, मलासुद्धा औक्षण कर, तिलासुद्धा औक्षण केलं आणि तिनेसुद्धा मम्मी पप्पांना नमस्कार वगैरे केला. आणि आता ते दोघंजणं निघत आहेत. तर सामान वगैरे सर्व त्यांची पॅकिंग झालेली आहे, हे बॅग भरलेली आहे, सोबत पाण्याची कॅन वगैरे ते सर्व सामान त्यांनी घेतलं. तेच शेजारी आईबाबासुद्धा जात आहेत, तर त्यांच्या मुली सुना वगैरे त्यासुद्धा आल्यात मम्मी पप्पांना नमस्कार करायला. तर वहिनी ताई त्या दोघांनी मम्मी पप्पांना नमस्कार केला आणि आता आई निघालेली आहे मोठेच्या घरी जाण्यासाठी, कारण मोठे आईला नमस्कार करायचा होता. आजी सकाळी तिकडे येऊन गेल्या होत्या, तर आजीला आधीच सकाळी त्यांनी नमस्कार करून घेतला आणि आता मोठे आईंना नमस्कार वगैरे करून मम्मी निघालेली आहे. तर शेजारील जे मोठे आईन बाबा जाणार होते, तर त्यांची जे मुलं आहेत त्यांनीच गाडीवरती यांना फाट्यावर सोडून दिलं, कारण फाटा आमचा दूर येतो, त्यामुळे मम्मीला आणि मोठे आईंना दोघांनी दादांनी फाट्यावरती सोडून दिलं. ताई वहिनी मी आम्ही सर्वजण त्यांना बाय करायला बाहेर उभं होतो. तर शचीला आईसोबत जायचं होतं म्हणून शची जोरजोरात रडायला लागली.
काय झालं?
मी कसं तरी तिला शांत केलं आणि आता थोडा वेळ ती खेळली आणि आता ती गेलेली झोपी. मी इथं गुराढोरांना पाणी वगैरे पाजलं आणि आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे. तर आज मी वड्यांची भाजी बनवत आहे. तर आज मी वड्यांची भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत vadya कशा बनवायच्या वगैरे ते रेसिपी शेअर केलेली आहे. तर चला आज बघूयात वड्यांची भाजी आपण कशी करायची. वड्यांची भाजी करायसाठी मी इथं थोड्याशा vadya घेतलेल्या आहेत. तर इथं मी मी आणि शशीचे बाबा म्हणजे आम्ही दोघं जणांच्या हिशोबाने थोड्याफार vadya घेतलेल्या आहेत आणि ह्या ज्या vadya आहेत त्या आता आपल्याला थोड्या कुस्करून घ्यायच्या आहेत, म्हणजे थोड्याफार फोडून घ्यायचे आहेत. एका वडीच्या दोन तीन तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे तांब्याचा म्हणजेच गडव्याचा वापर करत आहे. त्याने सर्व ज्या vadya आहेत त्या फोडून घेत आहे. आपल्याला ह्या vadya ज्या आहेत त्या जास्तही बारीक नाही करायच्या आहेत, थोडेफार जाडसरच तुकडे आपल्याला करायचे आहे. एका वडीचे एक दोन तुकडे करायचे आहेत. जर आपल्या ज्या vadya छोट्या छोट्या असतील तर थोडेसे एक एकच तुकडा केला तरी चालेल, नाहीतर काय होतं की ते एकदमच बारीक पीठ होऊन जातं आणि भाजी आपली खूप घट्टसर होते, त्यामध्ये वडी दिसतच नाही आहे. म्हणून आपण एका वडीच्या एक एक दोन दोन तुकडे करून घ्यायचे आणि तुकडे झाल्यानंतर आपण बघू शकता तशा प्रकारे हे आपलं ज्या vadya आहेत त्या आता फोडून झालेल्या आहेत. तर आता ह्या वड्यांना आपल्याला थोडंसं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आज मम्मी पप्पा गेलं घर खरंच खूप सुनं सुनंसं वाटत आहे. मम्मी पप्पा फर्स्ट टाईमच आज सोबत गेलेले आहेत कुठं, नाहीतर कसं हमेशा मम्मीच जात असते तीर्थयात्रेला, पप्पा घरीच राहतात, कारण त्यांना त्यांच्या गुरांना सोडून कुठं जावंसंच वाटत नाही. ते त्यांचा खूपच जीव आहे त्यांच्या गुरांमध्ये. तर ह्यावेळेससुद्धा ते जायला तयार नव्हते. शेवटी मी आणि शशीच्या बाबांनी त्यांना खूपच म्हटलं की नाही जा तुम्ही, जा तुम्ही, तेव्हा कुठं ते मा तयार झालेत आणि गेले आहेत आज. तर आज दोघंजणं फर्स्ट टाईमच कुठं तीर्थयात्रेला सोबत गेलेले आहेत. तर आता पूर्ण आठ दहा दिवस ते तिकडेच राहणार आहेत. तर त्यामुळे आम्हीसुद्धा म्हणजे मी आणि शशीचे बाबासुद्धा त्या इथंच राहणार आहेत आणि त्यांचं घर आणि गुरं वगैरे सांभाळणार आहोत. चला तर आता ज्या vadya आहेत त्या भाजणं सुरू आहेत. तर ह्या vadya भाजताना ना त्याचा खूप छान असा स्मेल येतो, असं वाटतं की ह्या vadya तशाच खाऊन घ्याव्यात, खरंच खूपच मस्त लागतात. आणि त्या भाजलेल्या वड्यांची चवसुद्धा खूप मस्त लागते, मला आवडतात म्हणून मी जे खालखालचं बारीक पीठ राहतं थोडंसं ते तसंच कच्चं खात असते, मला खूप आवडतं, खूपच टेस्टी लागतं ते तसंसुद्धा खाल्लं तरी. तर चला आता ज्या vadya आहेत त्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. थोडासा त्यांना लालसर रंग येतो आणि जे बारीक पीठ असतं ते थोडंसं जास्तच भाजलं जातं आणि ते खायलासुद्धा कुरुम कुरुम लागतं. तर चला आता ह्या vadya भाजून झालेल्या आहेत त्या साईडला काढून घ्यायच्या आणि त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल छान असं तापलं की त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला लसण जिऱ्याची पेस्ट आणि कांदा टाकायचा आहे. तर लसण जिऱ्याची पेस्ट आणि कांदा आपल्याला छान असा गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून झाला की आपल्याला त्यामध्ये बाकीचे जे साहित्य आहे ते आपल्याला टाकायचे असतात. कांद्याचं जे प्रमाण आहे ते आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. जर आपल्याला जास्त प्रमाणात कांदा आवडत असेल आपण जास्त कांदा टाकला तरीसुद्धा चालतो. काही काही भाज्यांमध्ये असं प्रमाणातच कांदा टाकायला पाहिजे, तर ह्या भाजीमध्ये जास्त प्रमाणात कांदा टाकला तरीसुद्धा चालतो. तर मला कांदा थोडा नॉर्मलच आवडतो, जास्त प्रमाणात आवडत नाही, म्हणून मी इथे आमच्या दोघांच्या हिशोबाने एक कांदा घेतलेला आहे. तर आता कांदा छान असा भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये बाकीचे साहित्य म्हणजेच लाल तिखट, हळद आणि मसाला हे टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे.
आणि ते छान परतून झालं की त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत ज्या आपण भाजून ठेवलेल्या vadya होत्या त्या vadya. त्या वड्यासुद्धा आपल्याला त्या तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहे. आणि नंतर आपल्याला एका साईडला गरम पाणी ठेवायचं आहे. ते पाणी गरम झालं की ते आपल्याला या वड्यांमध्ये सोडायचं आहे. वड्यांच्या भाजीला पाणी थोडं शिल्लकच लागतं, त्यासाठी आपण पाणी थोडं जास्तच टाकायचं आहे. कारण कसं आहे की वडी वडी जे आहे ते पाण्यात शिजल्यानंतर फुलून येते आणि तसं पण ते पाणी खूप शोषून घेते. त्यामुळे वड्यांच्या भाज्यांना जर आपल्याला रस्सा वगैरे ठेवायचा असेल तर पाणी थोडं शिल्लक टाकायचं, नाहीतर आपण जेव्हा वडी शिजल्यानंतर गॅस बंद करतो तेव्हा तेव्हा आपल्याला दिसतं की त्यामध्ये पाणी आहे, पण थोड्या वेळाने ते पाणी जे वडी आहे ते शोषून घेते आणि आपली जी भाजी आहे ती कोरडीसर होऊन येते. त्यासाठी आपण भाजी शिजतानाच थोडं पाणी शिल्लक टाकायचं, जेणेकरून आपल्याला जर रस्सा हवा असेल तर आपण जेव्हा गॅस बंद करू तेव्हा थोडंसं जास्त पाणी दिसेल, पण नंतर थोड्या वेळात ते पाणी शोषून जाते आणि आपल्याला जेवढं प्रमाणात हवं आहे तेवढंच पाणी त्यामध्ये उरतं. पाणी टाकून झाल्यानंतर आता सर्वात शेवटी आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर मीठ टा मीठ तिखट वगैरे सर्व आपण आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. तर आता मीठ टाकून झालं आहे आणि आता भाजीला एक वेळा हलवून द्यायचं आणि आता भाजी शिजू द्यायची. तर काही थोड्या वेळातच आपली भाजी जी आहे ती शिजून तयार होते. वड्यांची भाजी ही कसा उपाय आहे की आपण बायकांना हमेशा एकच प्रश्न पडत असतो की घरात भाजी काय बनवायचं, सकाळ संध्याकाळ एकच, सकाळी पण भाजी काय बनवायचं, संध्याकाळ झाली की भाजी काय बनवायचं, असं घरात सर्व असतं तरीसुद्धा आपल्याला तोच प्रश्न पडत असतो. आणि उन्हाळ्याचं तर भाजीपाला वगैरे कमी होतो, आता तरी समजा भाजीपाला मिळतो, पण पहिले काही भाजीपाला मिळायचा नाही, तेव्हा हे एक ऑप्शन राहायचं की vadya घेतल्यात की केल्या vadya. तर ह्या कशा मूग डाळीच्या vadya आहेत, तशाच चवळीच्या vadya, बाजऱ्याच्या vadya, अशा खूप दोन चार प्रकारच्या vadya बनवल्या जातात आणि त्या भाजी म्हणून ऑप्शन राहतात. जेव्हा काही बनवायला नसलं तेव्हा आपण ह्या भाज्या ऑप्शन म्हणून बनवू शकतात, पण खरंच खूप टेस्टी असतात आणि आणि एक वेगळी चवसुद्धा येते तोंडाला. चला तर आता भाजी आपली शिजून झालेली आहे, पूर्ण जे पाणी आहे ते आटून आलेले आहे आणि आता हे बघा थोडंसं पाणी त्यामध्ये राहिलेलं आहे आणि भाजी शिजली की नाही हे बघण्यासाठी आपण एक वडी काढून बघायची, वडी दाबून बघायची. वडी दाबून बघितली, ब वडी जर दबली याचा अर्थ आपली भाजी शिजून झालेली आहे. चला तर आता गॅस बंद करते आणि थोडाफार रस्सासुद्धा यामध्ये राहिलेला आहे. आणि आता सर्वात शेवटी यावरती टाकते कोथिंबीर आणि अशी आपली ही चटपटीत वड्यांची भाजी आता तयार झालेली आहे. सोबतच मी साईडला कणिकसुद्धा मळून ठेवलेली आहेत. तर आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि शशीच्या बाबांना यायला टाईम आहे, त्यासाठी ते आल्यानंतरच गरमागरम पोळ्या टाकेल आणि आम्ही जेवण करूत. आणि हे बघा या दोघी बहिणी अजूनसुद्धा झोपून आहेत, वेदू पण आणि शची पण दोघंच्या दोघं झोपलेले आहेत. आता त्यांना दोघांना उठवते आणि त्यानंतर आम्ही करू जेवण वगैरे. तर हे बघा शचीला उठवलं वगैरे, ती फ्रेश वगैरे झाली, आम्ही थोडा वेळ बसलोच तर शचीचे बाबा आलेत. तर आज शचीचे बाबांनी आईस्क्रीम वगैरे आणलेली आहेत आमच्यासाठी.
तर आम्ही जेवणं वगैरे केलं आणि मम्मीच्या इथं दोघं घरांच्या मधामध्ये पोर्च आहे, तर तिथंच आम्ही रात्रीचे झोपतो वगैरे. छान वरती आकाश दिसतं, चांदण्या वगैरे बघत आम्ही तिथंच मस्त जेवणं वगैरे केले, आईस्क्रीम एन्जॉय केली आणि तिथंच आम्ही झोपलो. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.